ध्रुवमचलमणोवमं गयिं पत्ते ओच्छामि समयपाहुड विणमो सुदकेवली भणिदं
नमः समयसाणाय स्वानुभूत्या चकासते चित्स्वभावाय भावाय सर्वभावान्तरच्छिदे. तर काय चाललं होतं विषयामध्ये? जसं प्रत्यक्ष परोक्ष नाही.
Incoming call from Vishal Bhagat 2 identified by Truecaller.
काय सांगितलं होतं? विषयामध्ये प्रत्यक्ष परोक्ष भेद नाही. कशामध्ये असतात प्रत्यक्ष परोक्ष भेद? साधनामध्ये असतात. मग तसं इंद्रियजनित अतिंद्रियजनित हे सुद्धा काय आहे? विषयामध्ये आहे की साधनामध्ये आहे? साधनामध्ये आहे. कारण का तर विषय काय आहे? जो सो सोचेव. विषय जसा आहे तसाच आहे. आणि त्या विषयाला आपण अतिंद्रियजनित इंद्रियजनित असं विशेषण देऊ लागलो तर ते काय झालं? चुकीचं झालं. म्हणून आपल्याला लक्षात घ्यायचं आहे की अतिंद्रिय हे विषयामध्ये असत नाही. मग आपल्याला फक्त लक्षात काय घ्यायचं आहे की विषय साधन फळमध्ये विषय कसा आहे? जो सो सोचेव. आणि जाणणारी पर्याय कशी आहे? जाणणारी पर्याय कशी आहे?
प्रत्यक्ष किंवा परोक्ष.
प्रत्यक्ष किंवा परोक्ष. आणि ते पण कुठल्या द्रव्यात आहे? जीवद्रव्यात. पुद्गल धर्म अधर्म आकाश काल ह्याच्यामध्ये प्रत्यक्ष परोक्ष नाही. जसं महाराजजींनी चार्टमध्ये झाड दाखवलं आहे, मग झाडामध्ये काय आहे? प्रत्यक्ष आहे झाड, परोक्ष आहे? आपण म्हणतो मी प्रत्यक्ष ते झाड बघून आलो, ते झाड मी प्रत्यक्ष बघून आलो, असं जेव्हा आपण म्हणतो तेव्हा ते प्रत्यक्ष असतं का? तर हा सगळा काय आहे? आरोपित व्यवहार आहे. झाड प्रत्यक्ष पण नाही आणि झाड परोक्ष पण नाही. तसं कारण परमात्मा ध्रुव स्वभाव काय घटवलं होतं? ध्रुव स्वभाव जो आहे तो ध्रुव स्वभाव शाश्वत स्वभाव कॉन्स्टंट आहे आणि तो प्रत्यक्ष परोक्ष नाही. प्रत्यक्ष परोक्ष हा कशाचा भेद घेतला? जाणणाऱ्या पर्यायाचा. म्हणून काय सांगितलं न्यायदीपिकेत? विषय, साधन आणि फळ. विषय म्हणजे ऑब्जेक्ट, ज्ञेय. साधन म्हणजे जाणणारी पर्याय. आणि तिथं काय मिळालं?
फळ, त्याचा इफेक्ट काय? मग विषय कारण परमात्मा जर घेतला तर त्या विषयामध्ये प्रत्यक्ष परोक्ष काहीच घटवायचं नाही. इंद्रियजनित अतिंद्रियजनित पण घटवायचं नाही. आणि जाणणारी पर्याय जी आहे ती पर्याय प्रत्यक्ष तरी असेल किंवा परोक्ष तरी असेल, इंद्रियज पण म्हटलं जाईल किंवा अतिंद्रियाच्या निमित्तात झालं म्हणून अतिंद्रियज पण म्हटलं जाईल. पण साधनामध्ये जरी हे घटवलं तरी त्रिकाली जो ध्रुव स्वभाव आहे तो ध्रुव स्वभाव कसा आहे की जो सौ सोचे म्हणजे जसा आहे तसाच आहे. आणि अशा रीतीने फळ काय मिळतं? अतिंद्रिय आनंद. म्हणून आम्हाला अतिंद्रिय आनंद जर भोगायचा असेल तर प्रत्येक क्षणी काय आहे, मी माझा कारण परमात्म्याला विषय करून मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने स्वतःला जाणलं तर आपल्याला आनंद मिळतोय. म्हणून धर्म is equal to काय सांगितलं? आनंदाने जगण्याची कला. आणि ते सोडून बाहेरचं सगळं काय आहे? न कला, कला नसलेल्या न कला. बघा, साधं मुलं आईवडिलांची नक्कल करतात, आवडतं का आईवडिलांना? आवडत नाही. मग तसं आपल्याला सुद्धा आपण धर्माची फक्त खरी कला ओळखत नाही, अनुभूती घेत नाही. आणि मी धर्म करतो, खूप दान केलं, पूजा केलं, अमकं केलं, तमकं केलं, फक्त धर्माची काय करतोय? न कला, कला नसलेल्या नकला करतोय. आणि असं कला नसलेल्या नकला करून आम्ही काय होतो? दुःखालाच प्राप्त होतो. म्हणून मला दुःख नको असेल तर सत्य धर्म समजून घेणं काय आहे? आवश्यक आहे. आणि सत्य स्वभावाला विषय करून सत्यधर्म जाणला तर आम्हाला आनंदच आनंद आहे. म्हणून कुठली शक्ती सांगितली? परिणम्य परिणामकत्व शक्ती. मग काय सांगितलं परिणम्य परिणामकत्व शक्तीचं?
कोळशाला जाणताना काळा होत नाही.
तर कोळशाला जाणताना ज्ञान काळा होत नाही, उंच झाडाला जाणताना ज्ञान उंच होत नाही, हरभऱ्याच्या झाडाला जाणताना ज्ञान छोटं होत नाही. मग ते जसं तिथं ज्ञान ज्ञानरूप आहे, ज्ञान ज्ञेयरूप होत नाही, ज्ञेय ज्ञेयरूप आहे, ज्ञेय ज्ञानरूप होत नाही. आणि असं आपण आपल्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. म्हणून आपण प्रत्येक क्षणी परिणम्य परिणामकत्व शक्तीने काय लक्षात घ्यायचं आहे की हा सगळा परद्रव्याशी माझा ज्ञेय न्यायक संबंध आहे, ते ज्ञेय आहेत, मी न्यायक आहे. आता एप्रिल महिना सुरू झाला आणि फोन आलता की सगळे माहेरचे मग यायला लागले.
आणि गाडी पण आली, दारात उभी राहिली, पण गाडीतले उतरलेले लोक कोण होते सगळे? सासरचे. कुणीतरी एप्रिल फुल केलं आणि इतकं टेन्शन आलं, इतकं कसं तरी व्हायला लागलं की मला असं सांगून, खोटं सांगून माझी काय केली, फसवणूक केली. किती तर पद्धतीने एप्रिल फुल करत असतात. मग तसं आपण काय करतोय, ध्रुव स्वभावाला जाणत नाही, पर्याय परद्रव्यामध्येच आनंद मानतो. हे स्वतः स्वतःशी केलेलं एप्रिल फुल. मग आपण स्वतःमध्ये जर राहिलो तर अशी फुल म्हणजे मूर्खता करायची गरज नाही. म्हणून स्वतःला जाणलो तर ही सगळी दुर्दशा संपली, आणि स्वतःला नाही जाणलं तर सगळी काय चालली आहे, 24 तास दुर्दशाच दुर्दशा चालली आहे. म्हणून काय सांगितलं की आपण मी ज्ञानदर्शन स्वभावी आहे एवढंच फक्त सारखं जाणायचं आहे. ध्यान, ध्यान संतान, ध्यान चिंता आणि ध्यानान्वय सूचन. प्रवचनसारची 196 गाथा. मग त्याच्यामध्ये त्यांनी काय घेतलंय, ध्यान, ध्यान चिंता, ध्यान संतान, ध्यानान्वय सूचन. तर ध्यान हे कॉमन तिन्हीमध्ये आहे. ध्यान संतांमध्ये पण आहे, ध्यान चिंतामध्ये पण आहे आणि ध्यानान्वय सूचनमध्ये पण आहे. तर एकाग्र चिंता निरोधो ध्यानम. मग काय सांगितलं होतं, एक अग्र, एका आत्म्याला अग्र म्हणजे मुख्य करून जर आम्ही जाणू लागलो तर चिंता निघून गेली. एकाग्र हा शब्द पॉझिटिव्ह आहे आणि चिंता निरोध हा शब्द निगेटिव्ह आहे. म्हणून स्वतःला जाणलो तर चिंतेचा आपोआप निरोध झाला, आणि स्वतःला जाणलं नाही तर आम्ही 24 तास काय करत राहतो, चिंताच चिंता करत राहतो आणि त्यामुळे आम्हाला दुःखच दुःख होतं. म्हणून त्या राजकुमाराची गोष्ट काय सांगितली होती की तो राजकुमार मित्राला जे पाहिजे ते द्यायचा, खजित्यातनं जे मागल ते द्यायचा, आणि असं इतकं तो त्याला लुबाडायचा की शेवटी आता हा राजकुमार एक दिवस घोड्यावर बसून गेला आणि घोड्याने जंगलात नेऊन त्याला आपटलं आणि तिथं त्याला खूप जखमा वगैरे झाल्या आणि समोरच एक झोपडी असते आणि त्या झोपडीतल्या लोकांनी त्याला आत नेलं आणि काय केलं, त्यांची सेवा केली महिनाभर. आणि सगळं झाल्यावर तो स्वस्थ झाल्यावर आता घरी जाणार म्हटल्यावर राजकुमाराला कळलं की त्या वडिलांनी काय केलं, ह्या मुलीचं मी तुमच्याशी लग्न लावून देतो म्हणून सांगितलं. ठीक आहे म्हणलं राजकुमार, त्यांनी इतकी सेवा केली होती की त्याला नाही म्हणणं पण शक्य नव्हतं. आणि लग्न झालं, दोघं येत आहेत आणि आलं की शहरात आल्यावर पहिला कोण भेटलं, तो मित्रच भेटला. बघा, गोष्ट कळते आपल्याला. आणि मित्र भेटल्यावर तो म्हणतो, कोण आहे हे? तो म्हणतो, माझी पत्नी आहे. मग इतकी सुंदर तुला कशाला, मला दे म्हणून सांगितलं. म्हणाल तर माणसाला लाज वाटायला पाहिजे की नाही. आणि मागितल्यावर तो इतका सरळ असतो की घेऊन टाक म्हणतो, देऊन टाकली. आणि तो समोरच एक हॉल असतो, तिथं ते दोघं गेले आणि ह्याला काहीतरी धोका घडणार आहे म्हणून तो काय करतो, वर झरोक्याच्या तिथं कुठंतरी लपून बसतो. आणि त्यांची चर्चा सुरू झाली, कसं काय लग्न झालं वगैरे. ते पत्नीने सांगितलं, असं असं आम्ही सेवा केली आणि नंतर वडिलांनीच लग्न लावून दिलं आहे. मग यांचं सगळं चांगल्या भावनेतनं झालेलं असताना मी का मागितलं म्हणून त्याला इतकं वाईट वाटलं. कुणाला?
त्या मित्राला.
मित्राला. आणि तो म्हणतो की माझं खूप चुकलं म्हणतो आणि कट्यार घेऊन स्वतःलाच मारणार तो, फाशीची शिक्षा. तेवढ्यात तो राजकुमार उडी मारून आत येतो आणि ती कट्यार पकडतो. आणि त्याला पश्चाताप झाला, एवढंच बास झालं म्हणायला, आता काय तुला मरायची गरज नाही. म्हणजे ह्यातनं लक्षात घ्यायचं आहे की कसे परिणाम असतात आणि अशा खोट्या परिणामांनीच हा जीव काय होतो, हैराण होतो. आणि त्याला आता इतका पश्चाताप झाला की म्हणतो, तुझी तुझी पत्नी तू घेऊन जा म्हणतो, मला काही पाहिजे नाही. मग अशा पद्धतीने काय झालं, त्याचे परिणाम चांगले झाले. मग तसं आमचेही परिणाम काय होत आहेत, खायचं प्यायचं मौज मजा करायचं, कुठली शक्ती विसरलो?
जीवत.
परिणामी परिणामकत्व शक्ती विसरलो, कारण नेह न्यायिक संबंध आहे ना.
हम्म.
खायचं प्यायचं मौज मजा करायचं ह्यामध्ये काय संबंध आहे? नेह न्यायिक संबंध आहे. आणि ही शक्ती विसरलो म्हणून आपल्याला काय वाटतंय, खाण्यातनं आनंद मिळतो, झोपण्यातनं आनंद मिळतो, बाहेरचे सगळे दंडफंद करण्यात आनंद वाटतो, आज रविवारची सुट्टी आहे म्हटल्यावर काहीतरी जरा वेगळं करण्यात आनंद वाटतो. त्यात आनंद आहे की आनंदाभास आहे? आनंदाभास आहे. आणि हे जर आम्हाला समजलं तर आम्ही ही सगळी विचारांची दुर्दशा काय आहे सोडून देतो. म्हणून मला माझ्या कारण परमात्म्यालाच जाणायचं आहे, कारण परमात्मा सोडून मला बाहेरचं काहीच नको. मग हे कारण परमात्मा म्हणजे कॉन्स्टंट ध्रुव स्वभाव आतमध्ये आहे आणि त्याला विषय करून आम्ही जाणू लागलो मतिश्रुत प्रमाणात्मक साधनाने, तर आम्हाला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि हे जर जाणलं नाही तर सारखं टेन्शन घ्यायचं, जरा काही झालं की आता कसं होईल कसं होईल टेन्शन घ्यायचं. आणि जितकं टेन्शन घेतो तितकं ज्ञानाचा क्षयोपशम कमी होतो. मग बघा घ्यायचं का टेन्शन घ्या, म्हणजे तितकं ज्ञानाचा उघाड कमी झाला. आणि आता त्या राजकुमाराची पद्धतच काय होती, मागल ते द्यायचं. आपण म्हणतो का मी पण मागल ते देतो. आता आपल्याला भाव काय होतात बघ, कुणाला किती गरज आहे तरी आपण काय करत राहतो, आपली पुंजी सगळी साठवून साठवून ठेवतो आणि अचानक काय झालं, आले भेटायला रात्री लोक आणि सगळं घेऊन गेले. मग त्याचा दान करायला पण उपयोग झाला नाही आणि कुणाला मदत करायचं म्हटलं तर त्यालाही उपयोग झाला नाही. म्हणून आम्ही हे लक्षात ठेवायचं आहे की आम्ही स्वतःच्या ज्ञानदर्शन स्वरूपाला जाणलं तर आपोआप बाहेरचं सगळं काय झालं की आमच्याकडून देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय, संयम, तप, दान ह्या सगळ्या गोष्टी जिथल्या तिथं होऊ लागल्या. आणि जरी आम्ही खूप केलं देवपूजा, गुरुपास्ती, स्वाध्याय, संयम, तप, दान, तरी मी केलं त्यामध्ये अहंभाव आहे का? तर त्यामध्ये अहंभाव नाही. म्हणून मी फक्त कसा आहे, जाणणारा आहे. आणि असं आपण स्वतःला जानन जानन रूपाने जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि
ते चोरीचा परिणाम त्या स्त्रीवर कसा झाला, आता सिरियस आहे. चोरी झाली त्यांच्या घरामध्ये आणि
तिथं कर्नाटकामध्ये एका घरामध्ये चोरी झाली आणि चोरी झाल्यावर चोरांनी काय केलं, 19-20 तोळे काय ते सोनं हडप केलं, पैसे काय असतील ते हडप केले आणि ते घरामधले सगळे कुठे गेले असतील परगावी. आणि आल्यावरती आई काय म्हणते, मी त्यांना भेटले असेल तर मी त्या सगळ्यांना मारलंच असतं.
ती थांबणार होती घरामध्ये आणि हे सगळे जाणार होते. मग ती हट्ट केली, मी थांबते, पण घर सगळ्यांनी घेऊन गेले. आणि तिला जेव्हा कळालं की हे चोरी झाली तर ती स्वतःला इतकं परेशान करून घेतली की मी असते तर त्यांनी मला मारून टाकले असते, मी थांबले नाही बरं झालं. आणि हां, त्याचं इतका मनस्ताप झाला की ते सगळे एक एक ऑर्गन्स खराब होत गेले आता.
असं उलटं झालं होय. आणि आता ती मृत्यूच्या शय्येवर सिरियस आहे.
दोन्ही किडनीज फेल झाल्या.
तेच की म्हणजे त्यात इतकं घरामध्ये त्या पैशामध्ये सोन्यामध्ये एकत्व केलं की ते सगळं काय झालं, सगळी दुर्दशाच दुर्दशा झाली.
भय भय त्याचं इतकं मनावर.
आणि आता आपल्याला सुद्धा वाटतं का आपल्याकडं आपण इथं बसलोय, तिथनं कोणीतरी आपल्या घरातनं काही नेलं तर भीती वाटते का?
घरात ठेवून आलेत की एकेकाला.
एकेकाला घरात ठेवलं भीती वाटत नाही, पण ते आपलं जाऊन अशी सगळी व्यवस्था करूनच आलो आपण. पण कुठला गुण कळला? त्यांची त्यांची योग्यता जसं आहे तसं घडतंय. कोणता गुण? वस्तुत्व गुण.
वस्तुत्व.
वस्तुत्व गुणाने त्यांची अर्थक्रिया त्यांच्यामध्ये होते, माझी अर्थक्रिया माझ्यामध्ये होते आणि त्यांचं त्यांच्यामध्ये परिणमन चाललं आहे, माझं माझ्यामध्ये परिणमन चाललं आहे. हे जर आपल्याला समजलं तर माझ्यामुळं त्यांचं आहे, त्यांच्यामुळं माझं आहे असं नाही. इथं बसलं, बाहेर चप्पल खूप नवीन छान आणली, ती सोडून इथं आत आलो आहे आणि आपल्याला माहीत आहे इथं सारखे चप्पल जात असतात, मग आपली गेली तर मग तिथं पण लगेच काय जाणला, वस्तुत्व गुण जाणला. त्या चपलीचा वस्तुत्व गुण चपलीमध्ये, माझा वस्तुत्व गुण माझ्यामध्ये, माझी अर्थक्रिया माझ्यामध्ये. मग ते जाईल की राहील हे चिंताच नाही. आणि कुठे गेली तरी त्या वस्तुत्व गुणाने ती तिचं कार्य करायला, अर्थक्रिया करायला सामर्थ्यशाली आहे. कोणती पण वस्तू घ्या, जीव, पुद्गल, धर्म, अधर्म, आकाश आणि काल, साही द्रव्य आपापलं कार्य करायला सामर्थ्यशाली आहेत. पण आपण दुसऱ्याचं काय करतो, कर्तृत्व घेतो आणि दुःखी होतो, टेन्शन घेतो आणि दुःखी होतो. म्हणून धर्म समजला तर काय होतं, धर्म समजला तर आपल्याला हे टेन्शन येणार नाही. बघा, महाराजजींनी शेवटपर्यंत इतकी चांगली साधना केली की त्या साधनेमध्ये त्यांना सारखा आपल्या स्वतःचा आनंद भोगायचीच काय आहे की रुची आहे. म्हणून त्यांचं सगळं जीवन कसं गेलं, भावलिंगी रूपाने गेलं. म्हणून भजनामध्ये काय म्हणतो आपण, ओ दिन की अब निश दिन मैं भावनाई भाऊ, शुद्धोपयोगी मुनि के कब दर्शन मैं पाऊँ. अमूल्य ये घड़ी में अंतर में ये ही चाहूँ, कृपा दृष्टि गुरु की जिससे स्वयं को पाऊँ. ओ दिन की अब निशदिन, मी रोज काय करतो, रात्रंदिवस हीच भावना करतो की मला हे भावलिंगी संत कधी त्यांचं मला दर्शन होईल आणि अशा रीतीने त्यांचं दर्शन झालं तर मी त्यांच्या कृपादृष्टीने मी माझ्या स्वतःला प्राप्त करेन. म्हणजे आता हे कुठल्या नयाने बोललो, उपचरित असद्भूत व्यवहार नयाने. मग अशा रीतीने त्यांच्या निमित्तात मला माझं आत्मानुभूती घ्यायची आहे आणि असं आपण स्वतःला जाणू लागलो तर आपल्याला आत्ता पण शांती आहे आणि पुढं पण शांती आहे. आणि स्वतःला जाणलं नाही तर मला आत्ता पण दुःख आहे आणि पुढं पण दुःखच आहे. म्हणून जीवनात दुःख नको असेल, शांती हवी असेल.
भावलिंगी मुनींची भावना आपल्याला पण करायला पाहिजे.
आणि भावलिंगी मुनींची भावना कशी आहे की आपण आपल्या स्वतःमध्ये आपण राहिलो तर मी सुद्धा सहज ती दशा प्राप्त करू शकतो. अनुभूतीपूर्वक जर मी झालो आणि वारंवार स्वतःच्या स्वरूपाचं वेदन केलं तर ते उपयोगी आहे. आणि स्वतःच्या स्वरूपाचं वेदन केलं तर आपल्याला काय आहे, जास्तीत जास्त शांतीच शांती आहे. म्हणून आपण स्वतःच्या स्वरूपाशी काय सांगितलं, ओ दिन की अब निशदिन मैं भावना ये भाऊ शुद्धोपयोगी मुनी के कब दर्शन मैं पाहू.
कब दर्शन मैं पाहूं,
अमूल्य ये घडी, ही संधी कशी अमूल्य आहे. आणि पुढं काय म्हटलं, जिससे स्वयं को
अंतर में अंतर में यही चाहूं.
अंतर में यही चाहू जिससे स्वयं को पाहू. मग मी अंतरंगामध्ये एवढीच इच्छा करतोय की मी सतत स्वभावाला जाणो आणि स्वतःला जाणून आनंदाला प्राप्त हो. म्हणजे आनंदाचा मार्ग इतका सोपा सरळ आहे, पण आम्ही कुठं अडकलोय? बाहेरचं खायचं प्यायचं मौज मजा करायची, किंवा बाहेरचं शिकायचं, जॉब करायचं, संसार करायचं, मुलं बाळ करायचं आणि त्यांच्या लाथा खायच्या पाहिजेत का? म्हणून मला त्या सगळ्या गोष्टींपासून दूर राहायचं आहे. आणि मी माझा अमूर्तिक सच्चित पिंड कारण परमात्मा जाणला. आणि चालताना चालणारा नाही जाणणार आहे, खाताना खाणारा नाही जाणणार आहे, बोलताना बोलणारा नाही जाणणार आहे.
बोलणारा नाही जाणणार आहे.
शरीराची कोणतीही क्रिया चालली आहे तरी मी जानन जानन रूपाने जाणणार आहे. आणि असं आपण आपल्या जानन स्वभावाला जाणलं तर आपल्याला आत्ता पण शांती आणि पुढं पण शांती.